ॲक्च्युअल असं हैदराबाद गॅझेटनुसार द्यावाच लागेल. हैदराबाद गॅझेटमध्ये एवढा कुणबी समाजाचा किंवा मराठा समाजाचा नोंदी नाही, एवढा बंजारा समाजाचा असतं.
चला, आता सुरू करू मग.
त्या ठिकाणी आहेतच आहे, परंतु त्याचनुसार 10 जानेवारी 1950ला जो CP and Berar जो हे होतं, त्या CP and Berar सरकारने सुद्धा बंजारांना STमध्ये समाविष्ट करावे म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे CP and Berar जे आहे, त्या CP and बेरारच्या सरकारने सांगितलं होतं 10 जानेवारी 1950ला की बंजारा समाजाला त्या ठिकाणी STचं आरक्षण देण्यात यावं म्हणून. आणि 1871 ते 1921 या जनगणनेनुसार बंजारा एक स्वतंत्र बंजारा समाजातील बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास म्हणजे हजारोच्या संख्येनं लोक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. दुपारी म्हणजे 11 वाजताची आम्ही वेळ जरी दिली असली तरी 1 वाजता मोर्चा आम्ही ह्या जिजामाता प्रेक्षागारातून सुरू करणार आहोत. आणि त्या ठिकाणी आम्ही पहिले सांगितलेलं आहे की या मोर्चामध्ये सर्वात प्रथम महिला, त्याच्यानंतर युवक, त्याच्यानंतर बाकी लोक आणि सगळ्यात पाठीमागे सगळे नेते राहतील. त्याच्यामुळं आणि तिथे निवेदन कलेक्टरांना जे निवेदन देऊ, तर त्या निवेदन द्यायला सुद्धा त्या ठिकाणी आमच्या बंजारा समाजातील वेशभूषेतील महिला त्या ठिकाणी जाणार आहे.
ST समाजाचा जो आरक्षण आपण मागताय त्याची सुरुवात बुलढाण्यातून होणार आहे का?
नाही, नाही, याची सुरुवात तर सगळीकडे झालेलीच आहे ना.
झाले ना, मोर्चे निघाले.
जालन्याला मोर्चा निघाला. आता मी तुम्हाला सांगितलंच पहिले, जालना झालं, बीड झालं, हिंगोली झालं, उस्मानाबाद झालं, सोलापूर झालं, सगळ्या ठिकाणी आता परवा दिवशी याला चाळीसगावला मोर्चा झाला, नांदेडला हे झाला, सगळ्या ठिकाणी मोर्चा सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील बंजारा समाजाच्या वतीनं येत्या 25 तारखेला भव्य असं मोर्चाचं आयोजन बुलढाणा येथे दुपारी 1 वाजता करण्यात आलेलं आहे. या मोर्चाची प्रमुख मागणी आमची अशी आहे की जी प्रमुख मागणी अशी होती की जे आम्हाला या ठिकाणी ST समाजाचं आरक्षण देण्यात यावं. ही मागणी आमची अतिशय जुनी मागणी आहे, परंतु या मागणीसाठी अद्यापर्यंत आम्ही बऱ्याच वेळेस आंदोलनं केले, बऱ्याच वेळेस ठिकठिकाणी मोर्चे काढले, परंतु जे आम्हाला पाहिजे होतं ते काही त्यामधून साध्य झालं नाही. म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी आता बंजारा समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे आणि आमच्या या प्रमुख मागणी हीच आहे की आम्हाला ST समाजाचं आरक्षण तुम्ही ताबडतोब द्यावं. जसं तुम्ही मराठा समाजाला OBCचं आरक्षण देण्यासंबंधी तुम्ही जी भूमिका महाराष्ट्र शासनाने घेतली की हैदराबाद गॅजेटनुसार त्यांना आरक्षण द्यावं, त्या हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाच्या नोंदी या अतिशय जास्त प्रमाणात आहे आणि पूर्ण बंजारा समाजच हा त्या ठिकाणी जर का हैदराबाद गॅजेट आपण पाहिलं किंवा बाकीचेही पुरावे जर का पाहिले तर त्यामुळं आमचा समाज हा STमध्ये आरक्षण देण्यासाठी पात्र आहे आणि त्या पात्र असताना सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं नाही आहे. या ठिकाणी बंजारा समाज हा तेलंगणामध्ये STमध्ये आहे, कर्नाटकामध्ये SCमध्ये आहे, कुठे OBCमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये VJNTमध्ये आहे. तर एक कॅटेगरीमध्ये बंजारा समाज त्या ठिकाणी आणावा, आम्हाला STचं आरक्षण द्यावं, या प्रमुख मागणीसाठी आमच्या 25 तारखेला त्या ठिकाणी मोर्चा आहे.
मराठा समाजाला जागृत करण्यासाठी मनोज जरांगे हे पुढे आले होते आणि त्यानंतर बंजारा समाज सुद्धा जागृत झालेला आहे. मनोज जरांगेच्या या भूमिकेबद्दल आपण काय म्हणतो?
नाही, आम्ही निश्चितपणे मनोज जरांगे साहेबांचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी जसं मराठा समाजाला जागृत केलं तसं आमच्या बंजारा समाजाला सुद्धा जागृत करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि निश्चितपणे त्याचीच परिणती अशी आहे की आज आमचा बंजारा समाज हा लाखोच्या संख्येनं रस्त्यावर उतरून आंदोलन करतो आहे. तर याचं निश्चितपणे श्रेय हे जरांगे पाटलांना जाते.
मराठा.